आजकाल मुलामुलींची लग्न जमणं आणि ती लग्न जमल्यानंतर पुन्हा योग्य तिथीला ती लग्न पार पाडणं या सगळ्याच गोष्टी आईवडिलांसाठी बऱ्याचशा थोड्याशा कष्टाच्या आणि अनिश्चिततेच्या असतात. सध्या वधूवरांना त्यांचं लग्न जमण्यासाठी, अनुरूप वधूवर शोधण्यासाठी अनेक प्रकारच्या वेबसाईट आहेत, अनेक प्रकारचे वेगवेगळे चॅनल्स, वधूवर सूचक मंडळ आहेत आणि त्यातून त्या वधूवरांना अनुरूप वधूवर शोधता येतो. शिवाय जर लग्न करायचीच झाली तर कार्यालयही मोठी मोठी उपलब्ध आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी उपलब्ध असल्या तरी लग्नाच्या तिथी ज्या आहेत त्या पंचांग पाहूनच कराव्या लागतात आणि पंचांगामध्ये साधारणतः एखाद्या एका वर्षामध्ये 50 ते 55 लग्न तिथी फार फार तर असतात आणि मग अनेक पाहुण्यांची लग्न त्याच तारखेला येतात. परत रविवार सुट्टीचा दिवस हवा आहे, सगळ्यांच्या सोयीनं ही जर का लग्न करायची म्हणलं तर लग्नाची तिथी ही सर्वाधिक मोठी अडचण ठरते आणि मग याच्यावरची उपाय आपल्याला आपल्या शास्त्रामध्ये सापडत नाही. परंतु तुम्हाला जर का वर्षाचे 365 दिवस लग्नाचा मुहूर्त उपलब्ध झाला तर नक्कीच सगळ्या आईवडिलांमध्ये, वधूवरांमध्ये आणि पै पाहुण्यांमध्ये आनंद निर्माण होणार आहे. आणि असं ठिकाण Solapur जिल्ह्यातल्या Madha तालुक्यातील कुंभेज येथे आहे. तर या ठिकाणी लक्ष्मी व्यंकटेशाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये तुम्ही वर्षभर विवाह, बारसं, मुंज यासारखे धार्मिक विधी करू शकता. 24 तासातल्या कोणत्याही वेळी हे विधी करू शकता. तर आपण या मंदिराचं महत्त्व आणि या ठिकाणी वर्षाचे 365 दिवस मुहूर्त का सापडतात आपल्याला, या बाबतीत या मंदिराचं पौरोहित्य करणारे आपले सर्वांचे लाडके माननीय विजय कुलकर्णी सर हे आपल्याला याबाबत अधिक माहिती देतील. सर, नेमका या मंदिराचा इतिहास काय आहे?
नमस्ते.
नमस्कार.
या मंदिरात इतिहास हे 550 वर्षाचा इतिहास आहे या मंदिराला. इथले हे वैयक्तिक देवस्थान आहे. जहागीरदार म्हणून फॅमिली आहे, तर त्यांचं हे देवस्थान आहे. 550 वर्षापूर्वी ते वाशीमधून इथं ते आले. वाशी त्यांचे पूर्वज वाशिमला होते आणि ते वाशिमवरून तिरुपतीला पायी जायचे व्यंकटेश्वराच्या दर्शनासाठी. एकदा त्यांना साक्षात्कार झाला की तू इथे माझं स्थान प्रस्थापित कर, म्हणून त्यांनी ती मूर्ती आणली आणि इथं हे देवस्थान निर्मिती केली. 550 वर्षापासून हे देवस्थान आहे इथे.
म्हणजे कृष्णाची जागीरदार म्हणून होते.
हा, कृष्णाजी पायी भारत वाशिमवरून.
ते पायी Balaji ला चालत जात आणि वार्धक्याच्या वाशिमवरून, वाशिम ते Balaji, आत्ताच आपलं Tirupati balaji अर्थात.
हा, Tirupati balaji.
वार्धक्याच्या आणि आणि अनेक अडचणीमुळे त्यांना जाणं झालं नाही आणि त्यांना दृष्टांत झाला की आता तू माझ्याकडे येऊ नकोस, तू असं असं कुंभेज या ठिकाणी धाकटीगिरी म्हणून ओळखली जाते हे ठिकाण.
हो,
या ठिकाणी माझी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना वगैरे कर, आणि तेव्हापासून हे मंदिर या ठिकाणी सुरू झाले.
हां, बरोबर बरोबर,
अगदी जसं की संत कुरुमदासचं मंदिर आहे, त्या ठिकाणी त्यांना जाता येत नव्हतं तर भगवान विठ्ठलांनी त्यांना साक्षात्कार दिला, तिथेच ते त्यांना भेटायला आले.
हा बरोबर. अधिष्ठान ते विठ्ठल आले तिथे. हां हां, बरोबर.
तशाच पद्धतीचा हा प्रकार या ठिकाणी पण दिसतोय.
हो
तर 550 वर्षांचा इतिहास म्हणजे फार मोठा इतिहास या ठिकाणी आहे.
हो,
मग या ठिकाणी काय आहे, लग्न विधी असतील, मुंज असेल, बारस असेल, याच्यासाठी वर्षभर केव्हाही केलं तर चालतात 24 तासात.
हां, हे मला वाटतं हे हिंदुस्थानामध्ये एकमेव ठिकाण आहे. म्हणजे तिरुपतीला एक चालतं असं की तिरुपतीमध्ये कधी गेलं तरी तुम्ही लग्न करू शकतात. आता आपण तिरुपतीला जातो, तिथं लग्न म्हणजे बारसं काही करू म्हणजे वर्षभर करता येतं. तसंच ही धाकटी गिरी आहे आणि या इथे कधीही तुम्ही या, कोणत्याही वेळी, कधी अगदी रात्री देखील लग्न लावू शकता तुम्ही. कुठल्याही मुहूर्ताची अडचण नाही आहे. पूर्वीपासून लोक इथे यायचे, बैलगाड्या करून यायचे आजूबाजूच्या एक 50-50 गावातील, आणि यायचे सगळं इथे लग्न लावायचे, इथंच स्वयंपाक करायचा, इथंच बराड यायचं सगळं, आणि लग्न लावून परत जायचे. आणि हे माझी मुंजी इथं झाली, स्वतःची माझी मुंजी इथं झाली की याच नाही काही काय.
बर, म्हणजे त्याला मुहूर्ताची गरज नव्हती, तुमची अशी झाली केव्हाही.
हा, माझी मुंजी इथंच झाली, याच कार्यात आम्ही त्या मंदिरामध्ये झाली.
बर बर बर. आणि मग आपल्याकडं खास करून श्रावण महिना असेल, आषाढ महिना असेल, या महिन्यामध्ये लग्नाचे तिथी वगैरे शक्यतो नसतात.
नाही नाही, कुठलाही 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 दिवस वर्ज्य नाही आहे.
मग त्याही महिन्यात इथं लग्न केलं तर चालतं. बर
कुठल्याही दिवशी या, कुठल्याही वेळी या, कुठे कधीही लावा तुम्ही. इथं हे वर्ज्य असं काहीच नाही आहे.
आता
इथं या एरियामध्ये आला की या लहरी जी आहेत ना, ह्या सगळ्या पवित्र लहरी आहेत.
बर
या पवित्र लहरीमध्ये तुम्हाला मुहूर्त लागत नाही. हा मुहूर्त इथं आला म्हणजे तुम्ही ते जे काय कुठला मुहूर्त म्हणतात त्याला, कपिला षष्टीचा मुहूर्त म्हणजे योग आहे.
बर बर. मग मंदिरामध्ये कोणत्या कोणत्या मूर्ती आहेत आपल्या मंदिरामध्ये सध्या?
Balaji, लक्ष्मी, पद्मावती आणि एक सुदर्शन चक्र आहे. आणि हेच अशा मूर्ती खूप एक 15-20 मूर्ती होत्या.
बर
मध्ये एक साधारण 8-10 वर्षापूर्वी 5 ते 6 मूर्ती चोरीच केल्या तिथल्या. इथे चोरी पण झाली.
बर
त्याच्या अजून आपल्या म्हणजे सरकारद्वारे ते कंप्लेंट पण आहे, पण त्याचा अजूनही शोध लागलेला नाही आहे.
आहे हा.
या मूर्ती आहेत त्या दुर्लभ मूर्ती आहेत.
बर
एक एक मूर्ती अशी जवळजवळ 1.5 ते 2 फुटाची, उचलता येत नाही एवढे.
बर
आणि पंचधातूच्या मूर्ती आहेत काही, आणि या मौल्यवान मूर्ती आहेत.
बर
अशा मूर्ती आता या युगात मिळणं अशक्य आहे.
मुश्किल आहे. बर. मग या मंदिर पूर्वी कशा पद्धतीचं होतं, म्हणजे त्याची रचना कशी होती?
दगडामातीचं मंदिर होतं, खण असे लाकडी खण, दगडामातीचं मंदिर होतं पूर्ण सगळं, पूर्ण दगडामातीचं मोठंच मंदिर होतं.
दगडामातीचं. बर
मंदिरासमोरच हे इथले जे मालक आहेत या मंदिराचे, जहागीरदार कुटुंबियाचा वाडा होता आणि त्यांची सेवा होती, पूरंपार सेवा होती.
आणि कृष्णाजी जागीरदारांचे चिरंजीव रंगनाथ कृष्णाजी जागीरदार ते इथं खूप उपासना चांगली करायची. वेगवेगळे ग्रंथ वाचन व्हायचे इथं, सामुदायिक ग्रंथ वाचन, हरिविजय, पांडव प्रताप, रामायण, वर्षभर काही ना काही पोथी चालायची. खूप अगदी त्यांचा खूप वर्षभर आणि खूप छान पोथी वाचायची ते.
धार्मिक कार्यक्रम वर्षभर या ठिकाणी होत होते.
त्यांना गळा खूप छान होता आणि पेटीवरती पोथी वाचायची छान ते.
बर बर
म्हणजे मी तर ऐकलं नाही आता असं, खूप छान. आणि त्या ग्रंथातील कथेचा जो भाग असायचा त्या म्हणजे वीररस असेल तर वीररसाप्रमाणे आवाज काढणार किंवा आनंद उत्सवाचा आनंद रस चालू, तो भाव त्यांच्या वाचनामध्ये होता.
बर बर. वाचनामध्ये मंदिराच्या समोरच सीना नदी वाहते आणि हे अतिशय म्हणजे नैसर्गिक ठिकाण.
हो
आपली बरीचशी हिंदू धर्मातली मंदिरं ही नदीकाठीच आहेत आणि हेही मंदिर ही सीना नदीच्याच काठी मंदिर आहे.
हो, खूप. हो हो हो.
मग याचा उत्सव वगैरे गावातले लोक किंवा सगळेजण कसा करतात?
वार्षिक उत्सव असतो पौषवद्य एकादशीपासून 7 दिवस उत्सव असतो. पौषवद्य एकादशीला मंदिर संपूर्ण मंदिर स्वच्छ केलं जातं. ज्या मूर्ती आहेत ते खाली मंडपामध्ये आणल्या जातात आणि त्या स्वच्छ केल्या जातात, म्हणजे घासून पुसून स्वच्छ करून आणि त्याच्यावरती अभिषेक करून नवीन वस्त्र घालून त्याची अगदी षोडोपचारिक पूजा करून पुन्हा वरती मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये ठेवली जाते. त्यातील एक मूर्ती उत्सव मूर्ती, त्याला उत्सव मूर्ती ज्या वार्षिक उत्सव होतो त्याला उत्सव मूर्ती फक्त खाली उतरवली जाते आणि त्यासोबत एक सुदर्शन चक्र आहे, म्हणजे कृष्णाचा होता ना सुदर्शन चक्र भगवंताचं, ते सुदर्शन चक्र आणि उत्सव मूर्ती या दोन मूर्ती मात्र इथं मंडपामध्ये ठेवल्या जातात, टेबलावरती मंडप, कारण वर्षभर हा दर्शन होत नाही, आतमध्ये कोणी जाऊ शकत नाही.
भाविकांना दर्शन होत नाही त्याचं.
16 वेळा थोडं कडक आहे आणि आतमध्ये कोणी जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना सर्वांना जवळून दर्शन व्हावं हा उद्देश आहे त्या उत्सवामध्ये.
आजूबाजूतल्या गावातल्या लोकांचा या उत्सवामध्ये आणि या मंदिराच्या धार्मिक मध्ये सहभाग कशा पद्धतीने राहतो?
ग्रामस्थांचा सहभाग खूप छान आहे. आणि हे जे विधी जे होतात ते पूर्वी अगदी वेदोपचार पंडित यायचे, वेदाचार्य यायचे, वाळूजमधील रामशास्त्री म्हणून होते, ते इथे यायचे 7 दिवस ते वेदोक्त विधी व्हायचा सगळा. अगदी एकादशी म्हणजे पहिल्यांदा एकादशी पौषवद्य एकादशीपासून जो पवमा अभिषेक होतो तेव्हापासून ते 7 दिवस पुढे आणि इव्हन होम देखील व्हायचा इथे यायचं. एक दिवस होम पण असतो ते, पुन्हा एक दिवस पुन्हा शेवटचा जो उत्सव दिवस असतो 7वा दिवस, त्या दिवशी त्या मूर्तीला 108 कलशाने अभिषेक केला जातो. 108 कलशामध्ये पाणी नदीचं पाणी हे गेलं, हे भरलं जातं. त्यात आंब्याचे हे आंबाणं, सुपारी, गोमूत्र आणि हे दक्षिणा आणि याचा सगळा अभिषेक पवमान अभिषेक म्हणतात. 16 वेळा हे पुरुषसूक्त म्हटलं की एक पमाम होतं. असे 16 पमाम करायचे आणि असे 108 कलशाने तो अभिषेक करून नवीन वस्त्र, सगळा अभिषेक यथो षोडोपचार पूजा करून परत पूर्ववत त्या गाभाऱ्यामध्ये मूर्ती ठेवली जाते.
प्रत्येक जे ग्रामदैवत असेल त्या ठिकाणी गावातल्या किंवा आजूबाजूच्या गावातल्या प्रत्येक लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग असतो. तशा पद्धतीनं काही देवस्थानला काही आर्थिक किंवा पूर्वीच्या काळी धनधान्याचं काही सहकार्य अशा पद्धतीचा काही लोकांचा सहभाग आहे का इथं?
इथे म्हणजे असं की इथल्या देवस्थानाला काही अशी जमीन वगैरे नाही आहे. जे देवस्थानच्या नावे जमीन असते किंवा काही असतं, त्यामुळे असं म्हणजे वार्षिक या देवस्थानाला काहीतरी मदत व्हावी म्हणून उत्सवामध्ये यात्रेच्या पिरियडमध्ये कानगी नावाचा प्रकार आहे. ती कानगी वा वर्षानुवर्ष परंपरागत आपल्या तुमच्या कुटुंबियामध्ये कोणी असेल लोक 5 रुपये कोणी करतात, 1.25 रुपया, रुपया काय असेल ते असेल, ती कानगी वार्षिक त्या यांच्या जागीरदार कुटुंबियांना द्यायची आणि जागीरदार कुटुंबियांनी वर्षभर त्याची त्याचा त्या मंदिरासाठी उपयोग करायचा,
त्याची देखभाल असेल, धार्मिक विधी असतील ते करायचे. मग आजही लोक ते काणगी
आजही लोक देतात. आणि आता महागाई वाढली, पूर्वी 1.25 रुपये असायचा, 5 रुपये असायचा, लोकांना समजतं की आता महागाई वाढली की आता 1.25 रुपये देणं काही होत नाही, 5 रुपये देतात, 11 रुपये देतात, कुणी 500 देतात, कुणी म्हणजे ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे देतात. आणि काही लोक असे गुप्तदान पण करतात किंवा आम्हाला नाव काही नको, नुसतं अर्पण करतात.
छबिना उत्सव कशा पद्धतीचा असतो?
उत्सव म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही म्हटलं का ना की मी म्हटलं ना पौषवैद्य एकादशीला इथे ते मूर्ती आणल्या, खाली उतरवल्या जातात, स्वच्छ केले जातात आणि नवीन वस्त्र घालून अभिषेक करून ठेवले जातात. दुसऱ्या दिवशी त्या षोडोपचार पूजा होते आणि जो प्रसाद असतो, महाप्रसाद असतो, तो संध्याकाळी रोज सगळ्या गावकऱ्यांना बोलवलं जातं. आणि आता थोडं प्रमाण कमी झालं, पण पूर्वीपासून असं खूप अशा मोठ्या मोठ्या पंक्ती व्हायच्या. साधारण प्रसाद जो असतो महाप्रसाद, कारण दुपारी महापूजा असायची रोज, आणि एक दिवस जो असतो मुख्य दिवस अमावस्या, अमावस्येच्या आदल्या दिवशी रात्री 12 वाजता मोहिनी वाहन निघतं. मोहिनीचा म्हणजे रूपामध्ये भगवंत येतात. मोहिनीला म्हणजे Balaji च्या मूर्तीला नथ, काजळ, टीट, अगदी म्हणजे महिला जशा सजतात ना, मोहिनी म्हणजे ते हे होते, मोहिनी रूपामध्ये भगवंतानी हे केलं ना, तपस्या भंग केली तर ते त्या रूपामध्ये मोरावरती छबिना निघतो, गावातून मिरवणूक काढली जाते रात्री 12 वाजता. पुन्हा पहाटे 4 वाजता हत्तीवरती त्यांच्या नेहमीच्या रूपामध्ये छबिना निघतो. तो इथे विठ्ठल मंदिर होतं नदीकाठी एक, तिथं एक समाधी पण आहे, ते तिथं जातात आणि तिथं अभंगाचं गायन वगैरे होतं. मग तिथून परत पुन्हा इथं त्या मंदिरासमोर ग्राउंड असं आहे, त्या मैदानावरती मग ते पुढे मागं ते ते खेळतात देव, म्हणजे देव असं हे, आणि रोषणाई खूप होते.
याची आणि तासभर रोषणाई चालते आणि लोक हौसेने करतात.
कुस्त्या वगैरे असतील.
लोक हौसेने नाही, हे शबिनाचा भाग झाला म्हणजे पहाटेचा.
हां, पहाटेचा. हां,
मग त्यामध्ये असे नवस पूर्ण करतात काही. मी 5,000ची दारू हे होईल, मग रोषणाईची दारू कोणी 10,000ची, कोणी हजाराची आहेत ते आहे कोणी, त्यामुळे ते खूप छान. आणि ते झाल्यानंतर मग देवाला परत झोपवतात.
बर,
ते जे पहाटे पुन्हा शेजारती होते आणि त्या म्हणजे नवसाचे लोक असतात ना काही, म्हणजे अक्षरशः म्हणजे ओले त्यांनी येऊन दंडवत करत जातात नदीवरून इथे येतात.
शेजार. बर, नदीवरून. हां हां.
काय चांगली परंपरा.
मग हे जे जहागीरदारांचं हे स्वतःचं खाजगी मंदिर आहे आणि आता ते यात्रेच्या निमित्त इतर विधीच्या निमित्तानं ते सार्वजनिक पण आहे, तर त्या कुटुंबियांच्या काही खुणा आहेत का इथं असं बाबा ते इथं होते, याच्या काही पूर्वजांच्या काही समाधी म्हणा किंवा काय?
हा, ते इथं एक समाधी आहे, हे समोर जी आहे ना ही समाधी आहे.
हां,
आणि नदीमध्ये पण समाधी आहे, जिथं अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी देव तिथे जातात सुदर्शन चक्र घेऊन, सुदर्शन देव पालखीमध्ये जातात आणि तिथं देवाला तिथे समाधीवरती सुदर्शन चक्रामध्ये अभिषेक केला जातो तिथं नदीमध्ये.
बर, बर, बर,
आणि त्या समाधीला देखील अभिषेक केला जातो. म्हणजे नदीच्या पात्रामध्ये समाधी ती, म्हणजे आतमध्ये पाण्यामध्ये असते, पण तिथे ते अभिषेक करून पूजा व्यवस्थित करून देव परत येतात. आणि येताना वेदमंत्राच्या मध्ये इकडे येतात. आणि त्यामध्ये पूर्वी ते शास्त्रीजी असायचे ते, आणि असं पाठीमध्ये आपण जसं ह्याला कर्पुरी पौर्णिमेला हे करतो ना, तसं ते तुपाचे जे हे असतात ना वाती, त्याच्या आणि वेद मंत्राचारी इथे येतात, वेदमंत्राच्या घोषामध्ये इकडे येतात.
वाती. हां, बर बर. म्हणजे आपण या ऐतिहासिक मंदिराच्या माहितीच्या आता शेवटच्या टप्प्यात आपण आलोय. वाशिम गावचे कृष्णाजी जागीरदार ते नित्यनियमाने दरवर्षी Tirupati balaji ला पायी जायचे. त्यांना त्या ठिकाणी दृष्टांत होतो आणि ते वाशिम एका बाजूला राहते आणि Solapur जिल्ह्यातलं कुंभेज एका बाजूला राहते. त्यांना दृष्टांत होतो की तुम्ही कुंभेजमध्ये जात, सीना नदीकाठी मंदिर उभा करायला त्यांना दृष्टांत होतो. हे मंदिर या ठिकाणी कुंभेज या ठिकाणी उभं राहतं आणि 550 वर्षापासून वर्षाचे 365 दिवस आपल्याला सगळ्या प्रकारचे लग्न, मुंज, बारसा असेल किंवा इतर कोणतेही धार्मिक आपल्याला विधी करायचे असतील तर उपचार करायचे असतील तर ते या ठिकाणी होतात. एका बाजूला वाशिम, एका बाजूला Madha आणि त्यातलं हे कुंभेज गाव सीना नदीकाठचं. तर या ग्रामस्थांनी आणि इथं पौरोहित्य करणाऱ्या कुलकर्णी कुटुंबियांनी ही सगळी परंपरा मागचे 550 वर्ष सांभाळलेली आहे. आता गरज आहे ते जुनं मंदिर फारच जीर्ण झालं होतं, त्याचा थोडा जीर्णोद्धार केला आहे, परंतु या मंदिराचा विकास करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आणखीनही भरपूर वाव आहे. आणि मला वाटतं जर का आपल्याला वर्षाचे 365 दिवस मूर्त सापडत असतील तर ते मूर्त आपल्याला प्रत्यक्षात आणण्यासाठी या मंदिराचा आणखीन मोठ्या प्रमाणावर लोकसहभागाने किंवा भाविकांच्या सहभागाने जीर्णोद्धार करणं आवश्यक वाटतं.
तर आपण जहागीरदार कुटुंबियाचे प्रतिनिधी म्हणून आणि या मंदिराचे पौरोहित्य म्हणून विजयरावांनी आपल्याला ही सगळी माहिती दिली, त्याबद्दल आपण त्यांचं आभार व्यक्त करूयात. नमस्कार.